हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मी आज तुम्हाला म्हणजे आमच्या खान्देशी पद्धतीने वरणबट्टी कशी बनवतात ते सुद्धा दाखवणार आहे. आणि
मी समर्थ सर्वांना. कायम खुश राहण्याची कला. तर मित्रमैत्रिणींनो, आपण रोज जीवन जगतो, पण बऱ्याचदा आपल्याला जगणे जगण्यातली गोडी हरवलेली असते, कारण आपण पावलोपावली नाराज होतो आणि तेही अशा बारीक सारीक गोष्टीवरून ज्या क्षणभरात विसरून टाकायला हव्या होत्या, पण त्या मनात कुठेतरी खोलवर कायमस्वरूपी घर करून राहतात आणि मग सारा दिवस, कधी कधी संपूर्ण आयुष्य नाराजगीतच जातं. कधी एखादी गोष्ट मिळाली नाही किंवा मनासारखी घडली नाही म्हणून, कधी कोणी हसून बोललं नाही म्हणून, तर कधी एखाद्याचं साधं thank you बोललेलं नाही म्हणून, तर कधी एखाद्याने आपलं मत नाकारलं म्हणून, तर कधी चुकून कुणीतरी विचारलं विसरलं म्हणून, या अशा कितीतरी गोष्टीवरून आपण सतत नाराज होत असतो. खरंच तर विचार करा मित्रमैत्रिणींनो, यातून काही मिळतं का हो? मानसशास्त्र सांगत सांगतं, माणसाचं मन म्हणजे एक कंटेनर आहे. ते सतत आठवणी, प्रसंग, भावना साठवत जातं. पण त्यात नेमकं काय साठवायचं हे आपल्यावर असतं. जर प्रत्येक गोष्ट नकारात्मक गोष्ट आपण गोळा करत राहिलो तर मन हे डस्टबिन होऊन जातं. पण जर त्याऐवजी आपण एखाद्याचं हसू, एक छोटासा गोड क्षण, एखाद्याने दिलेलं प्रेम लक्षात ठेवलं तर हेच मन गार्डन होऊन जातं. नाराज राहणे ही एक सवय असते हो, सवयच, आणि तीही फार हळूच लागते. ती सवय वाढत जाते आणि मग आनंदाची दारं हळूहळू बंद व्हायला लागतात, कारण नाराज मन आनंदाला श्वास घ्यायलाच देत नाही. कधी बसमध्ये कुणीतरी आपल्याला धडकून गेलं, कधी एखाद्याने फोन नाही उचलला, कधी मित्रांनी आपल्याशिवाय प्लॅन केला, कधी घरात कुणी आपल्या कामाची दखल घेतली नाही. अशा रोजच्या कितीतरी बारीक सारीक गोष्टी असतात ज्यामुळे आपण आपल्या मनातल्या मीला दुखावतो. पण आपण एक गोष्ट मात्र विसरतो, ती म्हणजे सगळ्यांनी आपल्याकडे लक्ष देणे, आपल्याशीच प्रेमाने वागणे, आपल्याला केंद्रस्थानी ठेवणे.
हे अशा प्रकारे उकळून घ्यायचे छान. आता हे झाले उकळून.
असा काही सृष्टीचा नियम नाही. प्रत्येकाला आपलं आयुष्य, आपली जबाबदारी, आपले स्वभाव, आपली मर्यादा असतात.
अशा प्रकारे छान उकळून घ्यायचं. नंतर ते पाणी काढून टाकायचे त्यात.
मानसशास्त्र सांगतं, परसेप्शन is projection. आपण जसं पाहतो तसं आपल्याला दिसतं. तर आपण सतत दोष बघत राहिलो तर जगात सगळं चुकीचं वाटेल. पण जर आपण क्षमाशीलतेने पाहिलं तर समजूत आणि प्रेम हे खूप सोपं होऊन जातं. मन म्हणजे एखाद्या बाळासारखं असतं, त्याला शिकवायला लागतं. रोज थोडं थोडं सकाळी झोपेतून उठल्यावर आपण ठरवलं पाहिजे, आज मी कुणावर नाराज होणार नाही. आणि तसं रोज करत गेलं की मनातला नाराज नाराजीचा अंधार तुटतो आणि आनंदाचा अन समाधानाचा लख्ख प्रकाश उमलतो. तर मित्रमैत्रिणींनो, आनंद ही अवस्था नसते, तर ती वृत्ती असते, ती आपण ठरवायची असते. कोणी चुकलं, दुर्लक्ष केलं, अपमान वाटावा असं वागलं तर स्वतःला एक प्रश्न विचारावा, यामुळे मी नाराज राहिलो तर काय साध साधणार आहे? अशा वेळी एक गोष्ट, श्वास घ्या, डोळे मिटा आणि स्वतःलाच सांगा, मी क्षमा करतो, मी मुक्त होतो. माफीत खूप शक्ती असते. माफ करणं म्हणजे दुसऱ्याला काहीतरी देणं नव्हे, तर ते स्वतःला शांतता देणे आहे. कारण प्रत्येक नाराजी, राग, खंत ही आपल्या मनावर एक ओझं टाकत असते. जोपर्यंत नाराजी, राग आपल्या मनात आपण साठवून ठेवतो तोपर्यंत आपण त्या ओझ्याखाली दबलेलो असतो. आपल्याला अजिबात मोकळं वाटत नाही. मात्र जेव्हा आपण माफ करतो तेव्हा आपण त्या गोष्टीच्या गुंत्यातून स्वतःला अलग करतो आणि तेव्हाच खरं सुख, खरी मोकळीक अनुभवायला लागते.
मग आता असं तळून घ्यायचं त्याला. तेल तापलं ना की त्यातच एक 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 सोडायचं.
तर आपण खुश राहणं ही काही इतर कोणाच्या वागण्यावर अवलंबून असणारी गोष्ट नाही.
मस्त असे खुसखुशीत संद गॅसवर वाफेवर करायचे, असे खुसखुशीत तळून घ्यायचे छानपैकी.
खुश राहण्याचा कंट्रोल आपल्याकडेच असावा असे वाटत असेल तर त्याबाबत मनाला शिस्त लावणे गरजेचे असते. शिस्त ही की गोष्टी पर्सनली न घेणे, दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून पाहण्याची तयारी ठेवणे आणि स्वतःला सतत सांगणं, माझा आनंद माझ्या हातात आहे, तो इतरां इतरांवर अवलंबून नाही.
मस्त असं छानपैकी असा गुलाबी गुलाबी कलर आला ना तोपर्यंत तळून घ्यायचे.
जगात प्रत्येक क्षण आपल्याला काही ना काही शिकवतो.
तर आपण एखाद्यामुळे दुखावलं गेलो तर त्याने आपली सहनशक्ती वाढते.
नंतर खाऊन असे भुसभुशीत छानपैकी
जर कोणी दुर्लक्ष केलं तर त्यातून आपण स्वतःकडे वळतो आणि ही स्वतःकडे वळण्याची वाट हीच खरी आत्मशांतीची वाट असते. कधी कधी मनाला एक छोटासा विचार सुद्धा जीवन बदलण्यास कारण ठरतो. जसं काहीही झालं तरी मी आजही सुखात आहे, समाधानी आहे. हा विचार संपूर्ण दिवस सकारात्मक प्रकाशाने भरून टाकतो. थोडक्यात आनंद मिळवायचा नसतो, तो घडवायचा असतो. राग विसरायचा नसतो, तो सोडवायचा असतो. नात्यात परिपूर्णता शोधायची नसते, तर स्वीकारायची जागा तयार करायची असते.
हम्म, बरोबर.
आणि या सगळ्याच मूळ आहे आपल्या मानसिकतेत, ती आपण घडू शकतो. हळूहळू रोज थोडी थोडी कारणं मन घडतं. आपल्याच हातांनी ते फुलवायचं की बिघडवायचं हे आपणच ठरवायचं असतं. कोणी आपल्याला दुखवतोय तर त्यात आपण आनंदी कसं राहायचं हे स्वतः आपणच घडवायचं असतं. कोणी आपल्याला वाईट बोललं तर ते आपण आपल्या मनाला लावून घ्यायचं हे आपण असं नसतं करायचं. आपण आपल्या मनावरती विश्वास पाहिजे की आप मी स्वतः आनंदी राहू शकतो, कोणी बोलण्याने मला काही फरक पडत नाही. म्हणून आपल्यावर डिपेंड पाहिजे आपण की आम्ही सदर म्हणजे मी कधी खूप खुश राहू शकतो, कोणी किती काही बोलो, काही क-, कसंही वागो, मला काही फरक पर-, फरक पडणार नाही म्हणून. चला तर मग आजपासून नाराजगीला सुट्टी देऊया, कारण आता आपण खुश राहायला शिकतोय. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत, करत राहा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.